मित्रांनो मी आज तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे ज्यामुळे तुमचं आयुष्य बदलून जाईल एका शेतकऱ्याने बांबूचं बीज लावलं रोज पाणी घालायचा खत घालायचा एक वर्ष गेली काही चुकवलं नाही दोन वर्ष गेली तरी काहीच नाही तीन ते चार वर्ष गेली तरी काहीच नाही लोक हसायचे वाया घालवतोस सोडून दे पण पाचव्या वर्षी अचानक फक्त सहा आठवड्यात बांबू ऐंशी ते नव्वद फूट उंच वाढतो पाच वर्ष ते झाड आपलं मूळ तयार करत जमिनी आपला पाया मजबूत करत आणि मग अचानक सगळ्यांना चकित करतो मित्रांनो आपलं आयुष्यही असंच आहे आपण मेहनत करताना कधी कधी काहीच बदल दिसत नाही म्हणून हार मानू नका लक्षात ठेवा तुम्ही आतून मजबूत होता आणि योग्य वेळ आल्यावर तुम्ही बांबूसारखे उंच चे लोक तुम्हाला असतील थांब म्हणतील पण नाही का सोसायटी तुम्हाला स्लो समजते पण तुम्ही तुमची रूट्स आतून मजबूत करत आहात आणि एक दिवस त्यांनाच तुम्हाला वर बघून आश्चर्य करावं लागेल मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा